वाटतं ना आपण पुढे आलं पाहिजे. महिला जोपर्यंत पुढे नाही आहे तोपर्यंत देश नाही पुढे येणार, किती मग कोणी सांगू दे. मग आता गाव, याच्या आधी हा गाव असाच होता, म्हणजे मी एवढी वर्ष 2017 पासून फिरते तर या गावात फार कमी आलेली आणि एवढं आतमध्ये डोंगरात गाव आहे. पण इथल्या सरपंचांनी ठरवलं का नाही माझा गाव कुठेतरी दिसला पाहिजे, तो दिसायला लागला ना.
हा, त्याच्यातला तो दुसरा जो पतलाच आहे बघा.
आता मुंबईच्या ऑफिसमधून साहेब आपल्यापर्यंत आलेत म्हणजे आपला गाव कुठेतरी आहे याचं अस्तित्व त्यांनी दाखवून घेतलं.
तो डॉक्टर आहे.
त्याचं श्रेय तुमच्या सरपंचांना आहे, उपसरपंचांना आहे, तसंच ग्रामसेवकांना आहे. ते गाव पुढे आला पाहिजे या उद्देशाने ती मंडळी काम करते. शिक्षकांचं काही असतं का, शिक्षक एक शेवटी कलाकार आहे, त्या
आता आपणच आहे ना.
तर एवढंच की आता यापुढे हलगर्जीपणा करू नका.
विद्यार्थ्यांना ते घडवतात. तर ते काय काम करतात, तर त्यांनी त्यांचे विद्यार्थी आपल्याला दाखवले की नाही आम्ही इथे व्यवस्थित ड्युटी करतोय, आम्ही आमचं काम दाखवतोय.
ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर बोलवतील त्यावेळेस ताबडतोब डॉक्टरांकडे जा, वेळेच्या वेळेवरती तुमच्या पायाचं जे बेसिक आहे ते वेळेच्या वेळेवरती करून घ्या.
तर ते काम त्यांचं विद्यार्थ्यांच्या मधून दिसलं.
आणि
म्हणजे बऱ्याचशा वेळेस तर अनुभव आहे आमचा का बऱ्याच ठिकाणी गेलं की शिक्षक येणार 1:30 वाजता न पडणार 3 वाजता. मग असं होतं का मुलं शिकतील कशी? एकीकडे सरकार म्हणते शाळा बंद करा, दुसरीकडे जो शिक्षक आमचा लाख रुपये पगार घेतोय तो 4 तासही थांबत नाही. पण तुमच्यासारखे शिक्षक एवढे आतमध्ये येऊन या जे आमचे म्हणजे एक कला आहे, एक मूर्ती घडवण्याचं काम जे आहे ते शिल्पकाराला आहे, तसं तुम्ही आमच्या मुलांना घडवण्याचं काम करताय, हे श्रेय तुम्हाला पूर्णतः तुमचंच आहे.
हा, त्याच्यातला तो दुसरा जो पतलाच आहे बघा, तो डॉक्टर आहे.
त्याच्यामुळे मी कधीपासून सांगत होते त्या शिक्षकांना पुढे घ्या, कारण हे शिक्षक आपली पिढी घडवणार आहे. याच्या आधी झालं ते गेलं, याच्या आधी शिक्षण नाही भेटलं म्हणून आपण पुढे गेलो नाही, पण आज मुलांना उत्तम शिक्षण देण्याचं काम आपले शिक्षक करतायत.
आता आपणच आहे ना.
तर एवढंच की आता यापुढे हलगर्जीपणा करू नका.
त्याचबरोबर तायांनो म्हणजे सगळेच सांगतात तर महिला सक्षम झाली पाहिजे, महिला सक्षम झाली पाहिजे, झाली पाहिजे ना.
ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर बोलवतील त्यावेळेस वेळेच्या वेळेवरती डॉक्टरांकडे जा, वेळेच्या वेळेवरती तुमच्या पायाचं जे बेसिक आहे ते वेळेच्या वेळेवरती करून घ्या.
कारण किती जरी म्हणजे उद्या मोदीजींनी सांगितलं देश आगे बढ़ रहा है, तुमच्या तालुक्यातून समृद्धी गेलाय, पण ते समृद्धीचा तुम्हाला काय उपयोग आहे?
आणि.
आहे का? नाही आहे ना. पण जोपर्यंत प्रत्येक घर पुढे जाणार नाही तोपर्यंत गाव पुढे जाणार नाही, ना जोपर्यंत गाव पुढे जाणार नाही तोपर्यंत देश पुढे जाणार नाही. याच्यासाठी आपल्याला सरकारही द्यायला तयार असतं, आमची संस्थाही द्यायला तयार असते. गावात जी जी मंडळी तुमच्या गावासाठी काम करते त्या प्रत्येकाला वाटतं का गाव पुढे आला पाहिजे, गाव पुढे आला पाहिजे.
हा, त्याच्यातला तो दुसरा जो पतलाच आहे बघा, तो डॉक्टर आहे.
त्याच्यासाठी आज खादी ग्राम उद्योगने तुमच्यासाठी मशिनरी अगदी घरपोच दिल्या. आपण बऱ्याच वेळा सांगतो काय करताय सरकार, ह्यो कागद माग, तो कागद माग, मग आपण कागदच देत नाही. पण तिथे अपर्णाने आपल्याला मदत केली.
तर जे आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी सगळ्यांनी इथे मदत केली म्हणून ही मशिनरी तुमच्यापर्यंत आहे.
तर एवढंच की आता यापुढे धीरे धीरे ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर भेटतील त्यावेळेस वेळेच्या वेळेवरती डॉक्टरांकडे जा.
तर हे चालवणं काम कोणाचं आहे? कोणाचं काम आहे हे चालवणं?
वेळेच्या वेळेवरती तुमच्या पायाचं जे बेसिंग आहे ते वेळेच्या वेळेवरती करून घ्या.
आता हे सर्वस्वी काम तुमचं आहे, तर तुम्ही तो व्यवसाय केला पाहिजे. आता तुम्ही असं नाही सांगू शकत, ताई आमचा गाव एवढा आतमध्ये आहे, आमच्याकडे काय मिळतच नाही, आमच्याकडे गाड्याच भेटत नाही. आता तुम्हाला तो सांगण्याचा अधिकारच नाही, कारण जर एवढ्या आतमध्ये प्रत्येक प्रांतातला माणूस येतो की नाही, सकाळी डोळे उघडायच्या आधी तुमच्या गावात फेरीवाला येतोय, येतोय ना, मग तुमचा माल पण तिथपर्यंत जाऊ शकतो. मुंबईवरून सरांनी ठरवलं मला 10:30 इथे पोहोचायचे, ते आले ना, मग तुमचा माल पण मुंबईपर्यंत पोहोचू शकतो.
हा, त्याच्यातला तो दुसरा तो पतलासा आहे बघा, तो डॉक्टर आहे.
त्याच्यामुळे तुम्ही विचार केला पाहिजे का व्यवसाय कसा करायचा. बाकी शिकवायला सांगायला मी ना अपर्णा वेळोवेळी आहेत, रंजना आहे, पण करणं तायांना तुमच्या हातात आहे. कारण एक माणूस कमावून चार माणसं बसून खाऊन नाही चालणार. जर आपल्याला पुढे जायचंय तर घरातल्या दोन्ही माणसांनी आर्थिकदृष्ट्या सक्षम होणं ही काळाची
आता आपणच आहे ना.
तर एवढंच की आता यापुढे धीरे धीरे ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर भेटतील त्यावेळेस वेळेच्या वेळेवरती डॉक्टरांकडे जा.
गरज आहे, ती आपण ओळखली पाहिजे. जिजाऊ तर मागील 17 वर्षापासून काम करतेच आहे. सांबरे साहेबांचं समाजासाठी योगदान एवढं मोठं आहे तेवढं कुणाचंच नाहीये.
वेळेच्या वेळेवरती तुमच्या पायाचं जे बेसिंग आहे ते वेळेच्या वेळेवरती करून घ्या.
म्हणजे स्वतःच्या कमाईतून त्यांनी ठरवलं तर समाजसेवा करायची आहे.
आणि
आणि आज मागे वळून बघितलं तर 10 CBSE शाळा समाजासाठी दिल्या, 47 UPSC MPSC वाचनालय दिले, 33 पोलीस अकॅडमी दिल्या, अंध मतिमंद मुलांची निवासी शाळा दिले, 35 लाख वह्यांचं वाटप केलंय. त्याचबरोबर पालघर जिल्ह्यासाठी 130 बेडेड हॉस्पिटल दिलंय. आपल्या भिवंडी लोकसभा क्षेत्रासाठी तुमच्या शहापूरला 100 बेडेड हॉस्पिटल दिलंय आणि रत्नागिरीसाठी 100 बेडेड हॉस्पिटल दिलंय.
हा, त्याच्यातला तो दुसरा तो पतलासा आहे बघा, तो डॉक्टर आहे.
महिलांसाठी महिला सक्षमीकरण काम करत असतं, आरीवर्क असो, शिवण क्लास असो, ब्युटी पार्लर, मेहंदी क्लास, तुम्ही मागाल ते प्रशिक्षण देण्याची तयारी. हे अगरबत्तीचं प्रशिक्षण तर मी 2-4 वर्षापूर्वी तुमच्याकडे दिलं होतं, गावात दिलं होतं का कच्ची अगरबत्ती आणून पक्की कशी विकायची.
आता आपणच आहे ना.
आता कच्चीची पण मशीन दिली तुम्हाला, म्हणजे फक्त विकायचंच आहे आता बनवून, तर तुम्ही केलं पाहिजे.
तर एवढंच की आता यापुढे धीरे धीरे ज्यावेळेस तुम्हाला डॉक्टर भेटतील त्यावेळेस वेळेच्या वेळेवरती डॉक्टरांकडे जा.
व्यवसायात पैसा येत आहे, म्हणून प्रत्येक प्रांतातला माणूस आपल्याकडे येतोय ना मोठा होतोय.
वेळेच्या वेळेवरती तुमच्या पायाचं जे बेसिंग आहे ते वेळेच्या वेळेवरती करून घ्या.
रुपयाला रुपया देण्याची ताकद व्यवसायात आहे, तर तो आपण केला पाहिजे.
आणि.
जोपर्यंत आपण विकत नाही तोपर्यंत व्यवसाय आपल्याला सुधारणार नाही. आणि अशी कुठली गोष्ट आहे का ती आपल्याला जमू शकत नाही? नक्कीच जमू शकते. पीठ कसंही आलं तरी भाकरी वळवणं ज्या अर्थी तुम्हाला जमत आहे म्हणजे तुम्हाला सगळं जमत आहे. आई वडिलांचं घर सोडून इकडे येऊन राहणं जमत आहे म्हणजे सगळं जमत आहे. फक्त तुम्ही प्रयत्न करा, प्रयत्नांनी नक्कीच यश येईल.
हा, त्याच्यातला तो दुसरा तो पतलासा आहे बघा, तो डॉक्टर आहे.
कारण तुमच्या बरोबर मी आहे, जिजाऊ आहे, अपर्णा आहे, पूर्ण खादी ग्राम उद्योग आहे. तर त्याच्यासाठी तुम्ही स्वतः प्रयत्न करा, तुम्हाला हात द्यायला साथ द्यायला आम्ही सगळे तयार आहे. पण एक पाऊल तुम्हाला टाकावं लागेल. उशीर खूप झालेला आहे, मलाही 3 वाजता गणेशपूजेला कार्यक्रम आहे, त्यामुळे आवर्त घेते आणि थांबते. जय जिजाऊ.